रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरे, नर्मदे हर.
कोणतं गाव आहे तुमचं सगळ्यांचं?
आमचा येवला तालुका खैरगव्हाण.
खैरगव्हाण.
कितवी परिक्रमा आहे?
आता ही दुसरी परिक्रमा आहे तुम्हाला.
पहिली परिक्रमा झाली तरी दुसऱ्या परिक्रमेत का आले, काय कारण?
काय मयाच्या इच्छा होती, मयाने बोलवलं तर आलो तुम्हाला.
घरी काय काम नाही?
नाही, स- भरपूर काम आहे.
कामा भरपूर आहे.
भरपूर आहे, पण मैयानं बोलवलं आम्हाला.
मैयाने बोलवलं.
आयुष्यामध्ये काम हे संपतीच नाही.
हा, आयुष्यामध्ये काम संपत नाही, पण वेळ काढून मैयाला भेटायला यायचं.
हा. काम हे संपणारच नाही. वेळ काढून भगवंतासाठी, मयासाठी वेळ काढली.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोला, मागच्या वर्षी परिक्रमेत.
मागच्या वर्षीचा अनुभव असा आला का मी तिकडच्या उत्तर तटाला गेलो. मी तिकडं तिकडं गेल्यानंतर इकडं मंडळी विहिरीत पडली.
हा हा, घरी गावाला?
हो, गावाला.
बर, हा.
साधारणतः सत्तर फूट खोल विहिरीत.
हा.
कोणी नसताना मंडळी विहिरीत पडली आणि तिची तिचीच वर निघून आली.
पाणी होतं का?
बरोबर, फुल पाणी होते.
पोहता येते का मंडळीला?
नाही, अजिबात नाही.
तरी वर आले?
तरी वर आले, डोक्याचे केस सुद्धा ओले झाले नाहीत.
अरे वा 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 वा.
हो, इकडं परिक्रमाला असतानाच ही मयाचीच कृपा.
म्हणजे मैयांनी तिकडे तारून घेतलं सगळं तुमचं म्हणायचं.
हो हो हो. मया सोबत होते, मया लक्ष देते आपल्या परिवारावर सगळं.
म्हणे, बाई तू कशी काय वर आली, वल्ली कशी काय झाली?
हा.
म्हणे मी विहिरीत पडले, माझी वीस पाणी वर आले, मला मयाने तारलं.
हा. अरे वा वा वा.
इकडं परिक्रमेला असतानाच.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मैया, तुमचा काय अनुभव?
आमची पहिलीच आहे ना.
तुमची पहिलीच आहे?
हो, माझ्यासोबतच आले ते.
आमची पहिली पहिली पण खूप छान चालली पहिली पण.
छान चालू आहे ना?
खूप छान, खूप
आनंद येतोय ना?
आनंदात आहे.
आनंदात, आनंदात एकदम.
आनंदात. अशीच आनंदात पूर्ण होईल परिक्रमा, काळजी करू नका.
हो हो.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.